हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. WHOच्या व्याख्येनुसार एखाद्या व्यक्तीची health ही चार गोष्टींवर अवलंबून असते: शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक. शारीरिक आणि मानसिक आरोग्याबद्दल आपण अनेक वेळा बोललेलं आहे. आज आपण बोलूया थोडं सामाजिक आरोग्याबद्दल, सामाजिक भानाबद्दल. आज बोलावं लागतंय कारण याचे इफेक्ट सगळीकडे दिसायला लागलेत, आपल्या घरात दिसायला लागलेत, आजूबाजूला दिसायला लागलेत. एकूणच भारतीयांचा ॲटिट्यूड, मला इतर कोणाबद्दलही बोलायचं नाही कारण मी भारतीय आहे आणि मी भारतीयांबद्दलच बोलणार, की घर फक्त स्वच्छ ठेवायचं आणि घराच्या बाहेरचा जो काही परिसर असेल तो कितीही घाण केला तरी चालतो, तो कुठेही काही फेकलं तरी चालतं, कुठं काही थुंकलं तरी चालतं. ते जे स्वच्छ करणारे लोक आहेत त्या लोकांना काय वाटेल किंवा तिथं राहणाऱ्या परिसरातल्या लोकांना काय वाटेल. एखादं पर्यटन स्थळ, एखादं हजारो वर्षापूर्वीचं मंदिर, एखादी हजारो वर्षापूर्वीचं स्थान घाण करताना आपल्याला काही वाटत नाही. ते स्वच्छ करताना तिथले जे स्वच्छता कर्मचारी असतील त्यांच्या मनावर, शरीरावर त्या घाणीचे काय परिणाम होतील याचंही आपल्याला काही वाटत नाही. जमीन, माती, पाणी हे हजारो वर्षापासून स्वच्छ शुद्ध राहिलेलं आहे, ते आपण 50 वर्षात संपूर्णपणे घाण केलं त्याचंही आपल्याला काही वाटत नाही. महासागर जो अथांग आहे, जो आपल्या डोळ्यात न मावणारा आहे, इतकी मोठी त्याची व्याप्ती आहे, तो सुद्धा आपण पोल्यूट केला त्याचंही आपल्याला काही वाटत नाही. आज त्याच्याबद्दल कशाबद्दल बोलणारच नाही आहे कारण त्याचं कोणालाच काही वाटत नाही. आज आपण बोलणार आहे आपल्या सामाजिक भान किंवा सामाजिक जाणीव आपली संपूर्णपणे संपल्यामुळं आपल्यासमोर जे उभारतात त्या प्रश्नांबद्दल. अनेक वेळा मी व्हिडिओ केलेले आहेत, अनेक वेळा सांगितलेलं आहे की हे प्लास्टिक जे आहे किंवा हे जे पोल्युटंट्स आहेत, केमिकल्स आहेत, हे आपल्याला वाटते की आपण फेकून देतो एका पिशवीत बांधून कुठंतरी आणि ते काही आपल्यापर्यंत येत नाही आहे. किंवा एखादी नदी आपण पोल्यूट करतोय, ती नदी त्याची ती पोल्यूट होते, त्याचा आपल्यावर काही परिणाम होत नाही आहे. किंवा हवा पोल्यूट करतोय, त्याचा आपल्यावर काही परिणाम होत नाही आहे. ती हवा वेगळीकडे पोल्यूट होते, त्याचा माझ्याशी काही संबंध नाही, माझ्या घराशी काही संबंध नाही, माझ्या मुलांशी काही संबंध नाही. पण आपण जेव्हा म्हणतो की पाणी इथंपर्यंत आलेलं आहे आणि इथंपर्यंत आलं की आपण आता बुडणार, तर ती आता आपली सिच्युएशन आहे. आणि म्हणून आज मला इथं बोलावं असं वाटतंय. 2 दिवस मी खूप विचार केला ह्याच्याबद्दल बोलावं का नाही बोलावं, कारण ते सामाजिक भान आपण संपूर्णपणे हरवलेलं आहे. म्हणजे साधा कचरा कचरापेटीत टाकावा हे भानसुद्धा आपल्याला तर राहिलेलं नाही आहे. पण याचे परिणाम आता काय दिसायला लागलेत, तर मागच्या व्हिडिओमध्येही मी म्हणाले की प्लास्टिक आता आपल्या ब्लड स्ट्रीममध्ये दिसायला लागले, प्लास्टिक आता ब्रेस्ट मिल्कमध्ये दिसून यायला लागले, प्लास्टिकमुळं अनेक जेनेटिक मॉडिफिकेशन्स, पुढच्या पिढ्या ज्या आहेत त्या व्यंग म्हणून व्यंग घेऊन जन्माला येत आहेत.
आपण कॅन्सर आजार कधी ऐकलेला नव्हता. आता कॅन्सर स्पेशालिटी हॉस्पिटल्स तुमच्याच गावामध्ये किती मोठी उभारली आहे त्याची तुम्हाला कल्पना असेल. कॅन्सर हा रोग माहीत नव्हता, तो आता घरटी कॅन्सर झालेला आहे. अस्थमा, ॲलर्जी हा प्रकार भारतामध्ये रेअरली कधीतरी बघितला जायचा. आता आम्हाला रोज आमच्या प्रॅक्टिसमध्ये मुलं दिसतात की आम्हाला ॲलर्जी आहे. आणि असे अनेक त्वचेचे आजार, अनेक ग्रंथींचे आजार, डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, अनेक अननेम्ड आजार, म्हणजे याचं कारण नाही सांगता येत आहे पण तो आजार दिसतोय, असे अनेक आजार जे कधीतरी रेअरली दिसायचे ते आता रोजच्या रोज आम्हाला दिसायला लागले. त्यामुळं सामाजिक भान ही फक्त एक काही परिसर अभ्यास म्हणून शिकण्याची गोष्ट नाही आहे, हे आपण भारतीयांनी पुन्हा एकदा लक्षात घ्यायला पाहिजे. आपण टाकलेला कचरा पुन्हा आपल्याकडंच येतोय, आपण जे पेरतोय तेच पुन्हा उगवतंय आणि तुम्ही मी त्याच्यातून कुणीही वाचलेलो नाही आणि वाचणारही नाही. त्यामुळं संकल्प जर चुकून काही केलाच असेल ह्यावर्षी तर निदान माझ्या हातातला जो कचरा आहे तो मी डस्टबिनमध्ये टाकीन. इतकं जे बेसिक ज्ञान आहे त्या ज्ञानाचा आणि त्या बेसिक लॉजिकचा जर तुम्ही वापर केला, मी कुठेही थुंकणार नाही, कुठेही घाण करणार नाही, एवढं जरी तुम्ही इथून पुढं जोपर्यंत ह्या पृथ्वीवर आहे तोपर्यंत जरी तुम्ही पाळलं तरी पुढच्या एक दोन पिढ्या कशाबशा व्यवस्थित राहू शकतील. नाहीतर अगदी जाणवून येण्या इतपत शरीरामध्ये मनामध्ये बदल झालेले आहेत. आपण फक्त नेहमीप्रमाणे स्वार्थीप्रमाणे माणसाबद्दल बोलतो, इतर प्राणी, पक्षी, किडे, हवामान, पृथ्वी एवढ्या लार्जर स्केलवर बोलतच नाही आहे, कारण ती आपल्याला अंडरस्टँडिंग नाही आहे. तर निदान माझा देश किंवा मी जी राहतोय ती जागा तरी किमान स्वच्छ राहावी याच्यासाठीचा यावर्षी संकल्प करा. इथून पुढं कायमचाच संकल्प करा की निदान माझ्या हातातली जी गोष्ट आहे ती योग्य त्या डस्टबिनमध्ये मी टाकीन, योग्य त्या ठिकाणी मी टाकीन, की ज्याच्यामुळं निदान पुढची त्याची जी विल्हेवाट आहे ती योग्य पद्धतीनं लावली जाईल. This is very serious. आपण जर आत्ता ॲक्शन घेतली नाही तर पुढच्या पिढ्यांना आपल्यामुळं नक्कीच खूप काही भोगावं लागणार आहे, याच्यात काही शंका नाही. तर संकल्प केलाच असेल तर त्याच्याबरोबर हाही संकल्प करा आणि तो जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत पाळा, तुमच्या आजूबाजूच्यांना पाळायला लावा, तरच कुठंतरी आपलं भविष्य थोडंफार उज्ज्वल दिसतंय. So this was all about socialawareness. काळजी घ्या. बाय.